संजय नाईक यांचा आज वाढदिवस, स्वराज्य मल्टीपर्पज हॉलमध्ये आयोजन. हलकर्णी येथील सामाजिक कार्यकर्ते संजय नाईक यांचा आज बुधवारी वाढदिवस असून या निमित्तानं संजय नाईक यांचा अभिष्ट चिंतन सोहळा मजरे कार्वे येथील स्वराज्य मल्टीपर्पज हॉलमध्ये होतोय. अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील आहेत. आज दुपारी बारा ते तीन या वेळेत हा सोहळा आयोजित केल्याची माहिती वाढदिवस सोहळा समितीचे वसंत चव्हाण, संभाजी कातकर, पुष्पा नाईक, विष्णू नाईक, पांडुरंग नाईक, नागुबाई नाईक, कैलास बोकडे, मोहन नाईक यांनी दिली आहे. माजी आमदार राजेश पाटील, संध्यादेवी कुपेकर, काँग्रेस नेते गोपाळराव पाटील, अप्पी उर्फ विनायक पाटील, उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे आदी मान्यवर या सोहळ्यानिमित्त उपस्थित राहणार आहेत. या अभिष्टचिंतन सोहळ्याला तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी उपस्थित राहून शुभेच्छा द्याव्यात असं आवाहन वाढदिवस सोहळा समितीने केलेलं आहे. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.